ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकळीवाडीत मागेल त्याला गॅस सिलेंडर पुरवठा खात्याचे अभय असल्याची चर्चा. टाकळीवाडी येथे एका घरामध्ये डिजिटल फलक लावून आमच्याकडे योग्य दरात गॅस सिलेंडर मिळतील असा बेकायदेशीर गोरखधंदा सुरू असल्याची माहिती समजते. योग्य दरात गॅस सिलेंडर मिळतील असा फलक लावल्यामुळे शासनाने ठरवून दिलेल्या दरापेक्षा कमी दराने सिलेंडर विक्री करण्यात येत आहेत की काय, आणि प्रत्यक्षात अशी विक्री होत असेल तर अशा गॅस सिलेंडरमध्ये कमी वजनाचे गॅस विक्री करून ग्राहकांची फसवणूक होत आहे की काय, याचाही छडा लागणे आवश्यक आहे.
प्रत्यक्षात हे सिलेंडर गॅस कंपनीने दिलेल्या अधिकृत जागेवरच ठेवणं बंधनकारक आहे. नागरी वस्तीमध्ये अधिक संख्येमध्ये गॅस सिलेंडर ठेवण्याची परवानगी नाही. या ठिकाणी कोणी परवानगी दिली, कोणत्या गॅस कंपनीकडून या ठिकाणी गॅस सिलेंडर ठेवण्यात येत आहे याचा तपास शासन स्तरावरील पुरवठा खात्याकडून होणं आवश्यक आहे. टाकळीवाडीमध्ये सुरू असलेल्या या प्रकरणामुळे येथील नागरी वस्तीतील नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. तात्काळ अशा बेकायदेशीर गॅस सिलेंडर विक्रीवर लगाम लावणं आवश्यक असल्याची चर्चा टाकळीवाडी परिसरातील नागरिकांमधून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, टाकळीवाडी.